नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, 1 फेब्रुवारीला देशाचा अर्थसंकल्प मांडला जाणार होता आणि मांडला गेला. नेमक्याच त्याच दिवशी संसद भवनाच्या बाहेर आणि राजधानी दिल्लीच्या बाहेर अनेक राजकीय घटना घडत होत्या. त्यापैकी एक मोठी मोठी घटना ही झारखंड राज्याची राजधानी रांचीमध्ये घडत होती आणि त्याच वेळेला मराठी माध्यमांपुरती मर्यादित राहिलेली आणि इतर देशात इतर भाषिक माध्यमांनी दखल न घेतलेली अशी एक बातमी होती किंवा घटना होती, ती मुंबईतली होती. अर्थात रांची आणि मुंबई दोन्हीकडच्या घटनांचं सूत्र एकच होतं, ती म्हणजे एन्फोर्समेंट डायरेक्टोरेट, ED. ज्या ईडीने साधारण 29 जानेवारीपासून झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या मागे ससेमिरा लावला होता. ते फरारी झाले होते, गायब झाले होते. विमानाने रांचीहून दिल्लीला गेलेले हेमंत सोरेन हे जमीन मार्गे लपत छपत परत एकदा रांचीला पोहोचले, जिथे आपल्या राज्यामध्ये आपल्या पोलिसांचं संरक्षण मिळेल ही त्यांची अपेक्षा होती. ती ईडी तिथे रांचीमध्ये त्या ईडीने तिकडे धुमाकूळ घातला होता. <clears throat> त्यांच्याच महाराष्ट्रातल्या आणि मुंबईतल्या शाखेने महाराष्ट्रातलं एक मोठं राजघराणं बारामतीचे पवार यांच्या तिसऱ्या पिढीचे नेते रोहित पवार यांना चौकशीसाठी बोलवलं होतं. तसं काय पहिल्यांदाच बोलवलं असं बिलकुल नाही आहे. गेल्याच आठवड्यात मला वाटतं रोहित पवार यांची ईडी समोर चौकशी झाली होती आणि त्याच्या गाजावाजा खूप झाला होता. तेव्हा मात्र इतर काही गडबड नसल्यामुळे राष्ट्रीय पातळीवरच्या माध्यमातून त्याची चर्चा झाली, पण 1 फेब्रुवारीला त्याची फारशी चर्चा झाली नाही. याचं कारण असं की संसदेत बजेट मांडलं जात होतं आणि रांचीला तर धुमाकूळ चालला होता, सरकार पडलंय, ते नवीन सरकार बनणार की नाही, झारखंड मुक्ती मोर्चाचा नवा नेता निवडलाय, त्याच्या आमदारांच्या सह्या राज्यपालांना दिल्या आहेत पण राज्यपाल शपथविधीसाठी कोणाला बोलवत नाही. हा इतका गदारोळ चालला होता की त्या गदारोळामध्ये रोहित पवारांकडे बघायला कोणी तयार नव्हतं.
पण मराठी वर्तमानपत्रांना, मराठी माध्यमांना ही एवढी पवार खानदानाची बातमी म्हणजे सर्वोच्च बातमी असते आणि त्यामुळेच रोहित पवार हे ईडीकडे येणार म्हटल्यानंतर सकाळपासून जी काय राष्ट्रवादी उरली सुरली काँग्रेस आहे, पक्ष आहे, त्यांच्या मुठभर कार्यकर्त्यांची जी निदर्शनं चालू होती ती वाजत गाजत दाखवणं आवश्यक होतं आणि त्याप्रमाणे झालं. आणि हे सगळं चालू असताना अचानक त्या बातमीमध्ये एक ब्रेकिंग न्यूज आली की नातवाच्या मदतीला आजी मैदानात, नातवाच्या मदतीला आजी मैदानात. आता आजी म्हणजे कोण? तर आजी म्हणजे शरद पवारांच्या पत्नी प्रतिभा पवार, ज्या जवळजवळ 5-6 दशकापासून त्यांचे पतिराज राजकारणामध्ये धुडगूस घालत असताना सुद्धा राजकारणापासून कटाक्षाने दूर राहिलेले आहेत. त्या आपल्या नातवाच्या बचावासाठी म्हणजे रोहित पवार यांच्या पाठीशी उभं राहायचं, ठाम उभं राहायचं म्हणूनच मैदानात उतरल्या अशी ती बातमी होती. म्हणून मी ती काळजीपूर्वक बघितली तर बातमी मैदानात उतरल्या म्हणजे ईडीच्या समोर नातवाची वकिली करायला वगैरे प्रतिभा पवार पोहोचल्या नव्हत्या. त्या ईडीचं कार्यालय मुंबईच्या दक्षिण मुंबई जिथे आहे तिथून जवळच राष्ट्रवादी काँग्रेसचं मुख्यालय आहे आणि त्या मुख्यालयामध्ये प्रतिभा पवार येऊन दाखल झाल्या. आणि अर्थातच कार्यकर्त्यांचा एक माहोल, तिथे हजारभर कार्यकर्ते आपल्या हातात फलक बिलक घेऊन मोदी सरकार, भाजप, सूड भावना वगैरे वगैरे करत बसलेले होते. पण त्या बातम्या देताना कोणालाही एक गोष्ट आठवली नाही की जर आज रोहित पवार दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदा ईडीच्या ऑफिसमध्ये चौकशीसाठी हजर होत असताना प्रतिभाताई आले असतील तर मग यापूर्वी जेव्हा रोहित पवार यांना बोलावण्यात आलं होतं तेव्हा प्रतिभा पवार का उतरल्या नव्हत्या आखाड्यात कंबर कसून? आज त्या कंबर कसून उतरल्या असं म्हणतायत. मग आजीने नातवाला यापूर्वीच्या चौकशीच्या वेळेला वाऱ्यावर सोडला होता का? तर तसं नाही आहे. बातमी तिथे असते, आजी का आली आणि आली असेल आज तर यापूर्वी एक आठवडा आधी ज्यावेळेला रोहित पवार यांना चौकशीसाठी बोलवलेलं होतं तर त्यावेळेला आजीबाई का आल्या नव्हत्या हा सुद्धा बातमीचा उहापोह होणं आवश्यक असतं.
त्याचं कारण असं की एक आठवडाभर आधी रोहित पवार ईडीमध्ये हजेरी लावायला आले, त्यावेळेला आजीची गरज नातवाला नव्हती. खुद्द आजोबा नातवाच्या पाठीशी उभं राहायचं किंवा नातवाला धीर द्यायचा, वेळप्रसंगी मदत लागली तर द्यायची, यासाठी आपल्या पक्षाच्या मुख्यालयात येऊन हजर राहिलेले होते आणि तुम्ही ते बघितलेलं आहे. आणि नुसते आजोबा नव्हते, आत्यासुद्धा होती. सुप्रियाताईसुद्धा आधीच्या म्हणजे पहिल्या वेळेला रोहित पवार ईडीच्या कार्यालयात चौकशीसाठी हजर झाले तेव्हा सुप्रियाताई कार्यालयात, पक्षाच्या कार्यालयात हजर होत्या. तिथून त्यांनीच आपल्या या भाच्याला, पुतण्याला नेऊन ईडीच्या कार्यालयाच्या दारात सोडलेलं होतं आणि त्या कार्यालयात अगदी कॅमेऱ्यांना दाखवत घटनेची एक प्रत, भारतीय राज्यघटनेची एक प्रत रोहित पवारांना दिलेली होती. हे बघितलेलं आठवतं ना तुम्हाला? त्याच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुख्यालयामध्ये एक मोठा सोहळा झाला होता. आपण अटकेपार झेंडा लावायला, कदाचित कंधार आणि त्याच्या पुढे तेहरानपर्यंत मराठ्यांचा झेंडा आरपार नेऊन फडकवायला रोहित पवार निघालेत, अशा थाटामध्ये या तरुण तिसऱ्या पिढीच्या पवारांनी सर्वात पहिल्या पिढीच्या पवारांचा पाया पडून आशीर्वाद घेतला होता. नशीब सुप्रियाताई आरती ओवाळायला उभ्या राहिलेल्या नव्हत्या, पण आजोबांचे आशीर्वाद घेऊन नातू ईडी नावाचा गड पादाक्रांत करायला निघाले तेव्हा त्याला वेशीपर्यंत म्हणजे ईडीच्या कार्यालयापर्यंत सुप्रियाताईंनी सोडलं होतं आणि सुप्रियाताईंच्या सुद्धा पाया पडून आशीर्वाद घेऊनच रोहित पवार तिकडे गेलेले होते. ही सगळी पार्श्वभूमी एवढ्यासाठी सांगितली की आज 1 फेब्रुवारीला ज्यावेळेला रोहित पवार ईडीच्या कार्यालयात जाणार होते ठरल्याप्रमाणे, तेव्हा आजोबा आणि आत्या मुंबईत नव्हते. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालंय आणि त्याला हजेरी लावणं अगत्याचं असल्यामुळे राज्यसभेचे सदस्य असलेले आजोबा शरद पवार मुंबईत नव्हते, दिल्लीत होते. लोकसभेच्या सदस्य असलेल्या आत्याबाई यासुद्धा दिल्लीत होत्या, मुंबईत नव्हत्या. त्यामुळे पाया पडून आशीर्वाद घेऊन आरती ओवाळून कंदाहार तेहरान पादाक्रांत करून अटके पार जाण्यासाठी मोहिमेवर निघालेल्या रोहित पवारांना आशीर्वाद देण्यासाठी कोणतरी वडीलधारा हवा म्हणूनच प्रतिभाताई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुख्यालयात येऊन दाखल झालेल्या होत्या. ही वस्तुस्थिती आहे मित्र, ही वस्तुस्थिती आहे.
नुसत्याच नातवासाठी आजी कंबर कसून मैदानात या हेडिंग देणाऱ्या मूर्खांना त्या बातमीचे पुढचे मागचे संदर्भ आठवडाभर जुने असून सुद्धा आठवत नाहीत आणि आठवले तर सांगण्याची हिंमत नसते. आता हिमतीचा काय विषय आला, तर हिमतीचा विषय असा आहे की रोहित पवार हा कोणी पहिलाच महाराष्ट्रातला मुंबईतला ईडी समोर जाणारा कोणी व्यक्ती असं बिलकुल नाही. संजय राऊत गेलेले आहेत, शिवसेनेचे राज्यसभा सदस्य आणि प्रवक्ते आहेत, सामनाचे संपादक आहेत. काल परवा संजय राऊतांचे बंधू संदीप राऊत जाऊन आले, त्यांना कोणी ढोल ताशा वाजवत आरत्या ओवाळून तिकडे नेलेलं नाही. अगदी संजय राऊत जाण्याच्या आधी त्यांच्या पत्नीसुद्धा ईडीच्या ऑफिसमध्ये 2 वर्षापूर्वी हजेरी लावून आलेले आहेत. त्यांना आशीर्वाद द्यायला कंबर कसून कोणी उभं राहिलेलं नव्हतं. मग प्रश्न असा येतो की रोहित पवार हे इतके गडबडीत का आहेत, का गडबडलेले आहेत? आणि एकटे रोहित पवार गडबडलेत का? बिलकुल नाही. सुप्रियाताई गडबडलेले आहेत, खुद्द आजोबा शरद पवार गडबडलेले आहेत आणि त्या गडबडलेल्या दोघांच्या सोबतीने आजी प्रतिभा पवार देखील गडबडलेले आहेत. किंबहुना सगळाच्या सगळा पवार परिवार गडबडलेला आहे याची ही साक्ष आहे. बारामती ॲग्रो नावाची जी कंपनी आहे, ज्याचे सर्वेसर्वा किंवा मुख्य रोहित पवार आहेत, त्यांच्यावर हे गंडांतर आलंय. हे वैयक्तिक आहे, त्यांच्यापुरतं मर्यादित आहे असं असतं तर हा सगळा गोतावळा अगदी ईडीच्या कार्यालयाच्या बाजूला येऊन बसला नसता आणि एवढं नाटक उभं करण्यात आलं नसतं, पण ते करण्यात आले. मित्रांनो, आठवतं तुम्हाला ज्यावेळेला अजितदादा पवारांच्या अनेक नात्या गोत्यांच्या घरावर, अगदी त्यांचा सुपुत्र पार्थ पवार याच्या घरावर आणि कार्यालयावर आयकर खात्याच्या धाडी पडल्या होत्या आणि काही धाडी तर 24 तास 36 तास चालू होत्या. शरद पवारांनी तेव्हा टिंगल केली होती, पाहुणे घरी आलेत आणि 2-2 दिवस पाहुणे घराबाहेर पडायला तयार नाहीत, त्यांचं चहापाणी करावं लागतंय वगैरे वगैरे असं उपहासात्मक बोललेले शरद पवार आठवतात ना तुम्हाला?
मग तेव्हा छापे पडले असताना सुद्धा न गडबडलेले शरद पवार, सुप्रियाताई किंवा आता प्रतिभाताई हे एका ईडीच्या ऑफिसमध्ये काही कागदपत्र छाननी करण्यासाठी बोलवलं ते इतके गडबडलेले कशाला आहेत? याचा अर्थ सरळ आहे मित्रांनो, की सगळा पवार परिवार हादरून गेलेला आहे. पवार परिवार हादरून गेलेला आहे, कारण हा विषय हा एकट्या रोहित पुरता मर्यादित नाही. कारण ज्यावेळेला एखाद्या व्यक्तीपुरता विषय असतो तेव्हा त्याला पवार साहेब वाऱ्यावर सोडून देत असतात. मग ते अनिल देशमुख असोत, छगन भुजबळ असोत, <clears throat> अशा अनेकांना आजपर्यंत शरद पवारांनी प्रसंग आल्यानंतर वाऱ्यावर सोडून दिलंय. अजित पवारांच्या सगळ्या जवळच्या नात्या गोत्यांवर, म्हणजे पवार परिवार नाही, अजित दादा पवार परिवार यांच्यावर धाडी पडल्या होत्या आणि काहीतरी 50-55 जागी धाडी पडल्या होत्या, तेव्हा देखील शरद पवार इतके विचलित झालेले नव्हते. जरंडेश्वर वगैरे तो साखर कारखाना त्याच्या संदर्भातला विषय आहे. पण रोहित पवार आणि त्यांच्या नेतृत्वाखालच्या बारामती ॲग्रो या कंपनीच्या व्यवहारावर धाडी पडल्या आणि त्यांना चौकशीसाठी बोलवल्यानंतर शरद पवार परिवार, लक्षात घ्या, शरद पवार परिवार म्हणजे सुप्रियाताई, प्रतिभाताई आणि खुद्द शरद पवार हे जर ईडीच्या बाजूलाच असलेल्या पक्षाच्या मुख्यालयात येऊन ठाण मांडून बसत असतील तर मग रोहित पवार आणि त्यांच्यावर आलेलं ईडीचं बालंट हा छोटा मोठा विषय ठरत नाही. कुठेतरी यामध्ये पवार साहेबांच्या आणि पवार परिवाराच्या बाळामुळांना धक्का बसलेला आहे याची ती साक्ष आहे. कारण कधी नव्हे, जेव्हा इतका मोठा क्रायसिस नसतो, इतका मोठा पेच प्रसंग आणि संकटाचा प्रसंग नसतो, तर प्रतिभाताई समोर येत नाहीत. मित्रांनो, मागे जा, 2 मे 2023, जवळजवळ 7 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे.
शरद पवारांच्या लोक माझे सांगाती या राजकीय आत्मचरित्राच्या विस्तारित आवृत्तीचं प्रकाशन व्हायचं होतं आणि त्यासाठी जो समारंभ झाला होता त्यामध्ये सुद्धा अशाच प्रतिभाताई मंचावर होत्या, शरद पवार मंचावर होते, बाकी कोण संपादक वगैरे वगैरे प्रकाशक होते, राजकीय नेते नव्हते. आणि तिथे अचानक शरद पवारांनी आपल्या निवृत्तीची नौटंकी सुरू केली होती, आठवत असेल तुम्हाला, आणि तिथे प्रतिभाताई बसलेल्या होत्या. तेव्हा प्रतिभाताई कुठे हजेरी लावणार आणि कुठे हजेरी लावणार नाहीत यावर पवार परिवारावर आलेल्या संकटाची व्याप्ती आणि गांभीर्य आपल्याला समजू शकतं. 1 फेब्रुवारीला जर रोहित पवार ईडीच्या चौकशीला जाणार आणि शरद पवार आणि सुप्रियाताई त्याच्या पाठीशी उभं राहायला मुंबईत नाहीत, तर खुद्द प्रतिभाताईंना हजेरी लावायला लागली. याचा अर्थ मामला गंभीर आहे. ज्या वेळेला सुप्रियाताई आणि शरद पवार यांच्या आवाक्याच्या पलीकडे जाणाऱ्या गोष्टी दिसतात तेव्हा प्रतिभाताईंना अगत्याने समोर आणलं जातं, उपस्थित केलं जातं. आणि आज रोहित पवार ईडी समोर जात असताना प्रतिभाताई स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात येऊन पोहोचल्या. याचा अर्थ बारामती ॲग्रोच्या निमित्ताने चाललेली चौकशी हा विषय एकट्या रोहित पवार या व्यक्तीपुरता मर्यादित नाही, तो फक्त बारामती ॲग्रो या एका कंपनीपुरता आणि कुठल्या तरी त्या कंपनीच्या एका व्यवहारापुरता मर्यादित नाही आहे. तर फार मोठं काहीतरी घबाड ईडीच्या हाती लागलेलं आहे आणि हे घबाड जितकं उलगडत जाईल तितकं पवार परिवाराची आजवरच्या राजकीय जो काय पसारा आहे त्याची पाळंमुळं गदगदा हलण्याचा धोका एकूणच पवार परिवाराला वाटतोय, याची ही साक्ष आहे असं मी मानतो. पण मला अजूनही त्यातला तपशील माहिती नाही आहे आणि अर्थात ते काय तुमची बॅलन्स शीट असतं आणि अकाउंट्स मांडले जातात, ते इकडून तिकडे जातात, ते माझ्या डोक्यात शिरत नाही. पण ज्या अर्थी आजवरच्या प्रत्येक अशा आरोपांना झटकून टाकणारे खुद्द शरद पवार या बाबतीत इतके गंभीर आहेत की आपण आणि आपली कन्या अर्थसंकल्पासाठी दिल्लीत असताना पत्नीला रोहितच्या पाठीशी आणून उभं राहण्याची खेळी करतात. त्याचा अर्थ बारामती ॲग्रो त्याची ईडीकडून चाललेली चौकशी आणि जो काय मामला आहे तो फार गंभीर आहे. आणि तो गंभीर किती आहे तर संपूर्ण पवार परिवार या विषयात हादरून गेलाय याची साक्ष मिळते. कारण गेल्या वेळेला रोहित पहिल्यांदा चौकशीला गेले त्यावेळेला आत्या आणि आजोबा हजर होते, आजीची गरज नव्हती. आणि आजसुद्धा दुसऱ्यांदा जात असताना आजीची गरज नव्हती. एका अनुभवातून जो नातू गेलेला आहे तो समर्थपणे ईडीच्या प्रश्नांना उत्तर देऊ शकला असता. पण कदाचित या चौकशीनंतर पुढची काहीतरी गंभीर कारवाई होऊ शकेल, तर तिथे आपल्या कुटुंबातला जवळचा कोणतरी असला पाहिजे, पक्षातला जवळचा आणि विश्वासू उपयोगी नाही, म्हणून ज्याच्या शब्दावर विश्वास ठेवता येईल अशा प्रतिभाताईंना पक्षाच्या मुख्यालयात कार्यालयात आणून बसवलं गेलं. याचा अर्थ मित्रांनो, बारामती ॲग्रो आणि रोहित पवार यांची ईडी चौकशी यांनी पवार परिवाराची, बारामतीच्या सगळ्या साम्राज्याची पाळंमुळं हादरू लागली आहेत, एवढं खुणगाट मनाशी निश्चित बांधा. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.